आज तुम्हाला माझं सत्य काय आहे ब्लाऊज शिलाईबद्दल हे समजेल. व्हिडिओ बघा, समजेल तुम्हाला, संपूर्ण माहिती भेटेल. आणि ट्रेंडिंग चालू आहेत तेच ब्लाऊज गळे टाकलेले आहेत. आज माझं सत्य शिलाईचं काय आहे जाणून घ्या. बैठ गया ना. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन व्लॉगमध्ये. तर सुरुवात करायच्या आधी आज तुम्हाला सांगते, तिला बघून घ्या, राणी अभ्यास करत आहे, दादा बसलाय तिथे आणि पलीकडं गाईचा काय मी धुवून वगैरे गाईचे खाण्याची वस्तू सुकवत ठेवलेली आहे. तिथून थोडं ऊन येतं आणि परत हाडक म्हणजे फॅ ह्याच्यामध्ये ठेवलेलं आहे हीटरच्या समोर, मग ती सुकलं की त्याला मी करते. पाणी लावलेलं आहे गरम होण्यासाठी. गायू राणी अभ्यास करत आहे. क्या पढ़ रही है तुम? क्या पढ़ रही है?
इसको क्या बोलते हैं?
वो आम, आम से
आम से अंगूर.
अंगूर. आहा.
आहा.
ये क्या है?
क से कबूतर.
सगळं येतं बरं का तिला. तो मैं पढ़ाई करू बोलो, मी वाचते सांग मराठी. नमस्कार सर्वांना बोलो.
नमस्कार सर्वांना.
इधर देख के बोलते, हाथ जोड़ के बोलते बेटा, प्रणाम करते सबको. नमस्कार.
नमस्कार सर्वांना.
मी वाचन करते.
वाचन करते मी.
हा, तर चला, दादा बसलाय असा बेडरूम मध्ये.
मी बोलते मी.
दादा, हाय कर, गुड मॉर्निंग.
हेलो सबको, गुड मॉर्निंग.
तर गायू मराठी शिकत आहे. तुम्हाला आता मला दाखवायचं आहे तोपर्यंत हां हां पाणी बंद करते. तुम्हाला दाखवायचं आहे डिझाईन. तर तीन चार ब्लाऊज शिवलेत, आता द्यायचं आहे मला. नवीन चाललेली डिझाईन आहे, तुम्हाला दाखवते. ट्रेंडिंगवर आहे तेच डिझाईन टाकलेले आहेत. तर आता साडी फॉल पिको आणि माझी स्टँडचं थोडंसं ती निघालं आहे ना गायूनं फोडलेलं, त्यामुळं काय नाही मला होईना आणि कानातलं घालूच वाटेना झालंय आजकाल मला, काय माहीत काय नवीन फॅशन आली माझी पण. तर स्टँड आपली ही आहे ना वर, आजा सोनी दिखा दे थोडीशी. तर साडीला हे पिको केलेलं आहे. ही साडी ट्रेंडिंगवर खूप चालू आहे ना, खूप चालू आहे. म्हणजे असं बघा, खूप चालू आहे आता इन्स्टावर, यूट्यूबवर, सगळीकडे. तर तुम्हाला मी आज डिझाईनदार ब्लाऊज दाखवणार आहे. दादा मला मदत करायला आलेला आहे. तर आता ब्लाऊज न्यायला येतील ताई लोक, त्यासाठी फटाफट तुम्हाला मी ब्लाऊज काम कॅमेरा घेतला आहे. हे बघा, हे मी असे नॉट्स बनवलेले आहे अस्तर लावून, आपल्या हे मागं नॉट्सच्या पुढं अस्तर लावून, त्याच्यानंतर अस्तर ब्लाऊजचा कपडा आणि त्यानंतर मी हे डिझाईन केलेले आहे लेस लावून. तर ठीक आहे, ह्याला पण वेळ लागतो, पण शायनिंगमध्ये कुठं धागा निघत नाही, करत नाही, कारण जसं आपण ब्लाऊजला अस्तर लावून शिवतो त्याचपैकी हे असं बनून जातं. लटकनची पण गरज नाही, किती बी वॉशेबल म्हणजे धुतलं तरी खराब ना होणारे असे आपण लटकन बनवलेत. हे बघा, तर हे आहे, हुक लावते थांबा.
तर हे बघू शकता तुम्ही, आता खूप चालू आहे ब्लाऊज. ताईंना मी फोन केला होता आणि शिवून झालाय रेडी. हे असा हा डिझाईन आहे ह्या ब्लाऊजचा. आता मी फोल्ड करून ठेवलेला हा कपडा थोडा हे आहे ना, तर बघू शकता तुम्ही. दिख रहा है बेटा? हे बघा, असं आहे, दिख रहा है.
हम्म. हम्म.
तर घातल्यावर खूप छान, फक्त मापच घेतलाय त्यांचा, मी ब्लाऊज नाही काय नाही माझ्याकडे, ठीक आहे. तरी एक नंबर बसतो. तर फोर टक्स असा ब्लाऊज शिवलेला आहे, मराठी ताई आहेत. आणि पुढचा गळा असा गोल केलाय, पायपिंग केलेली आहे एकदम पातळ. आपल्या मशनीवर जे मी मशीन घेतले त्या मशनीवर पायपिंग खूप छान होत असते, खूप छान. कारण हे का मस्त बनव बनवून एक ब्लाऊज झाला आपला कंप्लीट. तर आता हे ट्रेंडिंग चाललेलीच ब्लाऊज गळे ह्याच ताईच्या. आता जो पहिला ब्लाऊज बघितला त्याच ताईंचा हा ब्लाऊज आहे.
वाव.
आ? क्या हुआ?
सुंदर है.
हां, हे ट्रेंडिंग हे ट्रेंडिंगवर चालू आहे, ठीक आहे. हे मी हे फुलं बनवलेत कमळसारखे आणि त्यात का नाही असे नॉट्स लावलेत. हे बघा, हां, टच करके दिखा. हां, थोडंसं हे कर. हां, हे असं मी नॉट्स लावले कारण ताईंची साडी ही पण साडी सेमच आहे आणि हा ह्यो साडीचाच कपडा आहे, सेम साडी आहे. फोटो आणलेला त्यांनी दाखवलाय. तर हे का मी अशी ह्याची डिझाईन दिली आणि हे इकडून असे आणि खूप चालू आहे, ठीक आहे. दिख रही बेटा?
हम्म.
कारण मी नॉट्स टाईट केलंय ना त्यामुळं. एक मिनिट. हां, हे गोल गळा आहे, तर पाहू शकता तुम्ही हे असं.
सोना मम्मी पे लटक गया है.
हां, माझ्यावर लटकलंय म्हणून मला होईना झालंय. दिख रहा है अच्छे से?
हम्म.
तर पुढचा पण आणि ह्याच्यामध्ये मी खूप लटकनमध्ये चेंजमेंट केलेली आहे. हा पुढचा तीच त्याच ताईचा मापाचा आहे, त्यामुळं फोर टक्सचाच आहे. खूप छान बसतो ह्याला. आपले म्हणजे साडी घातल्यावर कशी पण वन साईड घाला, काही घाला, काही प्रॉब्लेम येणार नाही. तर ह्याच्यामध्ये मी अलग केलं आहे, तसंच सेम अस्तर लावून जोडलेलं आहे आणि त्याच्यानंतर लेस पण तीच तशी लावली, पण ह्याला समोर का नाही प्लेटा टाकून मी असे नॉट्स बनवून घेतले. तर कारण आजकाल खूप चालू आहे हे, ट्रेंडिंगवर चालू आहे. तर चला, असा ब्लाऊज सेकंडचा बनवून रेडी आहे. तर त्या तिसरा ब्लाऊज दुसऱ्या ताईंचा आहे, ते शेजारणीचा ताईंच्या. तर हे बघू शकता तुम्ही, हे पण खूप ट्रेंडिंगवर चालू आहे. तर ताईंचा मी दोघीचा वेगवेगळा केला थोडासा आणि हे असं केले. हो का, हे बघू शकता कंबळसारखं फुल केलेलं आहे. असं दिखा ना, ऐसे ऐसे. हां हां, मैं लगा देती हूँ थोडासा दूर. हां, ये दिखा पहिले. तर हे कंबळसारखं फुल बनवलं, एक बटन लावलं आहे त्यांच्यासारखंच. आणि हे बघा असे मी नॉट्स हे खूप चालू आहे आजकाल. तर हे चुन्न टाकलेत ब्लाऊज ह्याच्यात, ते साडीचे जो कपडा कापून, तो साडी पण सेमच आहे ना. मग हे बघा जे पण आहे हे असं बनवलं आणि नॉट्स सेम असं बनवलं आहे. तर बघू शकता तुम्ही नॉट्स. तर दूर लेल्या थोडा. हां, तर हे बघू शकता, ह्या आहे ना छान. आवडला व्हिडिओ नक्की सांगा, ठीक आहे. ब्लाऊजचे डिझाईन तर अं, हे बघू शकता, टाईम लागतं डिझाईन टाकायला. हे पण फोर टक्सच आहे, दुसऱ्या ताईंचं आहे, पायपिंग केलेली आहे. पायपिंगनं काय असतं, ब्लाऊज खूप टिकून राहतं. तर माझी पायपिंग दिखा दे बेटा एक बार पायपिंग मम्मी की. अशी पायपिंग माझी खूप छान पातळ असते, हो का? तुम्ही बघू शकता, माझी कुठंही कपडे काही काही नाही, पायपिंग अशी असते, हो का? छान, ठीक आहे. तर चौथा पण ब्लाऊज बघून घ्या.
मी सत्य काय खरं आहे ते सांगते. जेव्हा मी वीस वर्षापूर्वी हा मशीन क्लास शिकले, त्यावेळी का नाही बिलकुल असे डिझाईनदार ब्लाऊज नव्हते. तर हे जे जे पण ह्याच्यापेक्षा एकशे बडकर एक डिझाईन येतात मला, जे कस्टमरची आवड आहे त्याच प्रकारे मी शिवलेले आहेत. तर माझं सांगण्याचं तात्पर्य हे आहे, तुम्ही पण जर शिलाई क्लास नसल केला तरी तुम्ही डिझाईनदार ब्लाऊज शिवू शकता. जसं बघेन ना मी तोच, तुम्ही जे मी घातलेले कपडे असतील ना तो मला आत्ता सध्या बिना बघता येतं, एवढी ट्रेंड झाली वीस वर्षात मला. तर व्हिडिओ आवडला की नक्कीच लाईक करा. ह्या ताईंना एवढा छान बसलेत ब्लाऊज ना, इतके लांबून आलेले, चारी ती चारी ब्लाऊज इतके सुंदर बसलेत ना. बड्डेत पण घातलाय, ताईंनी येऊन पण सांगितलं, ताई तुझा ब्लाऊज इतका आणि इथून घालून पण बघून गेलेले, फक्त अंगाचा माप घेऊन शिवलेला आहे.